नदी संवाद यात्रेतून चला जाणूया नदीला या अभियानाअंतर्गत ग्रामपंचायत काटेपिंपळगाव येथे विद्यार्थी व ग्रामस्थांनी शपथ घेतली आहे. पाच ते पंधरा जानेवारी या कालावधीत चला जाणूया नदीला अभियान गंगापूर तालुक्यातील खाम व शिवणा नदीचा समावेश असून या नदी परिसरात हे अभियान राबवण्यात येत आहे. तालुक्यातील काटेपिंपळगाव येथे शिवणा नदीत तहसीलदार सतीश सोनी, सरपंच मनीषा व्यवहारे, स्वयंसेवी संस्था, विद्यार्थी आणि पालकांच्या उपस्थितीत संवाद यात्रा काढून नदीत जाऊन पूजन करून ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलंय. तसेच जलप्रतिज्ञा घेण्यात आली आहे.
दरवर्षी नवीन झाडं काही लावू शकता का? असा काही संकल्प करू शकता का आपण?
हो निश् हो निश्चितच सव्वीस जानेवारी आम्ही तसं करू, कारण आपला पंच्याहत्तरावा अमृत महोत्सव आहे. तर आम्ही मागच्या वर्षी तर झाड पण घनदा वृक्षारोपण पण केलेले ग्रामपंचायतजवळ. तसंच आपण गावामध्ये काही ठिकाणी अजून पण वृक्षारोपण करणार आहोत. स्मशानभूमी असेल तर आता नदीची काठ पण आपण त्याच्यामध्ये घेऊ आणि त्यानुसार सव्वीस जानेवारी आपण ही प्रतिज्ञा घेऊ की आपण गावातच वृक्षारोपण करण्याचा प्रयत्न करू.
वाढत्या औद्योगिकरणामुळे नद्यांवर विपरीत परिणाम होत असून प्रदूषणांमुळे उपलब्ध भूपृष्ठ जलाची उपयुक्तता घटत आहे. नद्यांमध्ये तसेच जलाशयामध्ये आलेल्या गाळामध्ये त्यांची वहन क्षमता तसेच साठवण क्षमता कमी झालेली आहे. या सर्व बाबींचा विचार करून नदीला जाणून घेणं अतिशय गरजेचं आहे आणि यासाठीच नदी संवाद यात्रा चला जाणूया नदीला याची सुरुवात या अभियानाअंतर्गत करण्यात आली आहे. Maharashtra media news network, Ganga.